मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत म्हणजे यामध्ये थोडासा बदल करून ज्या काही पहिला अटी होत्या त्यामध्ये आता सरकारने सुधारणा करून आता एकदम सोपं करून टाकलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा GR दिनांक 12 जुलै 2024 ला आलेला आहे. त्यामुळे नक्की काय काय यामध्ये बदल केलेले आहेत ते आज आम्ही तुम्हाला समजून नीट सांगणार आहोत. आता माझी लाडकी बहीण योजनेत जवळपास 12 सुधारणा म्हणजेच 12 बदल करण्यात आले आहेत. मग यामध्ये काय काय दुरुस्ती व काय काय बदल करण्यात आले आहेत ते नीट समजून घ्या व पहा. मित्रांनो, पहिला बदल असा करण्यात आलेला आहे की कुटुंबाच्या व्याख्येमध्ये यामध्ये पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले व मुली हेच असतील. मित्रांनो, लक्षात घ्या, हा सर्वात महत्त्वाचा बदल आता शासनाने केलेला आहे. दुसरा बदल बघा मित्रांनो, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डावर लगेच लावणे शक्य होत नसते. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात आता येत आहे. मित्रांनो, तिसरा बदल बघा, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असलेल्या त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य आता धरण्यात येणार आहे. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील आता ग्राह्य धरण्यात येत आहे. 4 नंबरचा बदल बघा मित्रांनो, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी आता पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. पहिला पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येत नव्हते, परंतु आता बदल करून पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. 5 नंबरचा बदल म्हणजे योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा जो पासपोर्ट साईजचा जो फोटो असतो तो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. 6 नंबरचा बदल काय बघा मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील ज्या काही बालवाडी सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, समूह संघटक म्हणजे CRP जे जवान असतील, मदत कक्ष प्रमुख जे असतील, आशा सेविका असतील, सेवी सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना प्राप्त म्हणजे पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात आता येणार आहे. म्हणजे हे सर्वजण आता महिलांचे अर्ज करू शकणार आहेत. मित्रांनो, सातवा बदल खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्ष देऊन बघा.
केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ ज्या काही महिला घेत असतील, म्हणजे यामध्ये केंद्र शासनाचा लाभ असेल किंवा राज्य शासनाच्या ज्या काही योजना असतील, यामध्ये PM किसान योजना असेल, यामध्ये बघा पोषण मनरेगा अंतर्गत ज्या काही योजना असतील, PM Svanidhi योजना असेल, JSY योजना असेल, प्रधानमंत्री मातृवंदना योजना असेल, अन्य ज्या काही योजना असतील, जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC व आधार अंतर्गत यापूर्वी झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरवून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ आता देण्यात येणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे या काही योजना असतील, म्हणजे PM किसान योजना असतील, ज्या काही तुम्ही आता घेत आहे, ज्याचा लाभ तुम्ही आता काय घेत आहे, त्यांच्याकडे तुमचा डाटा असल्यामुळे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू नका व ऑफलाईन अर्ज करावा असे येथे सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, आठवा बदल बघा. गाव पातळीवर जे काही ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात आता येणार आहे. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव म्हणजे अंगणवाडी सेविका हे राहणार आहेत. समजा या समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आता येणार आहे. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप या पोर्टलवर भरवण्यात आता येणार आहे. म्हणजे सगळी ही जी की प्रक्रिया आहे ती ऑनलाईन राहणार आहे. म्हणजे तुम्ही जरी ऑफलाईन जरी फॉर्म भरले तरी सुद्धा ते ऑनलाईन अर्ज प्रक्रिया राहणार आहे. हे मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवावे. नववा बदल बघा मित्रांनो, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गावचावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात येणार आहे. दहावा बदल म्हणजे शासनाचा जो निर्णय आहे तो दिनांक 5/7/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस, अ व ब वर्ग या महानगरपालिकामध्ये वार्डस्तरीय संरचना आल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता आता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात येणार आहे. सदर समिती आता अ प्लस, अ व ब या वर्ग महानगरपालिका पुरती मर्यादित न राहता सर्वच महानगरपालिका क्षेत्रात वार्ड समिती आता गठीत करण्यात येणार आहे. 11वा बदल बघा मित्रांनो, तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी असे सांगण्यात येण्यात आहे. म्हणजे जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व सनियंत्रण ठेवण्यात यावे असे पण यामध्ये सांगण्यात आले आहे. म्हणजे शेवटचा 12वा बदल बघा मित्रांनो, नागरी व ग्रामीण भागातील ज्या काही बालवाडी सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, म्हणजे CRPF जवान पण असतील, मदत प्रमुख असतील, आशा सेविका असतील, सेतू सुविधा केंद्र असतील, अंगणवाडी का पर्यवेक्षक असतील, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर म्हणजे अंतिम यादी झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर यांना रुपये 50 याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. म्हणजे प्रत्येक लाभार्थ्यावर त्यांना 50 रुपये भत्ता देण्यात येणार आहे. मित्रांनो, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 20 24 07 12 14 01 59 42 30 असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे आणि हा GR महाराष्ट्राचे आपले राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारची दररोज माहिती जर हवी असेल तर सुखी जीवन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.